मी गेल्या दहा दिवस पंधरा दिवसापासून फिरतोय, पण मला सर्व लोक सांगतात की भाऊ अशी निवडणूक नाही बघितली, असा उत्साह नाही बघितला. खरोखरच मी खुशनसीब आहे आणि मी खरं आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, महाविकास आघाडीचे सर्व मोठे नेते उद्धव साहेब, राहुल गांधी साहेब, सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे यांचे खरंच मनापासून आभार मानेन की माझ्यासारख्या नवख्या माणसाला उमेदवारी देऊन विश्वास टाकला. मला कोणाबद्दल बोलण्यापेक्षा मला असं काम करायला पाहिजे. मी तो आपले जे प्रश्न आहेत त्यातले पाण्याचं, तापीचा मेगा रिचार्ज आपला व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्या एरियाला चांगला प्रकारे फायदा होईल. इथे हा ता कुऱ्हा हे खूप मोठं मार्केटचं स्पॉट आहे, मोठं मार्केट आहे कुऱ्हा, तालुक्या लेव्हलचं गाव असं म्हणलं चालेल. इथे एक मिनी एम I D C यायला पाहिजे, जेणेकरून इथल्या लोकल लोकांना रोजगार मिळेल. आता एम I D C यायला पाहिजे म्हणजे काय, त्याच्यासाठी सब सर्व आपल्याला प्रॉपर प्लॅनिंग करावं लागते. काय होतं, फक्त डिक्लेअर केलं म्हणजे झालं असं नाही, त्याच्यासाठी तुम्हाला फॉलोच घ्यावा लागतो. एक मॅनेजमेंट असायला पाहिजे माणसामध्ये. आपण म्हणतो त्याला सांगितलं सांगितलं म्हणजे संपलं असं नसते, त्याचे फॉलोच घ्यावा लागतो. आणि मला वाटतं आपलं नेमके नेते फॉलोच घेण्यामध्ये कमी पडतात. आपण येणाऱ्या काळात जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कापसाचा प्रश्न तुमचा आपला कोरडवाहू हा एरिया आहे, याला आपलं सुजलाम सुफलाम करायचं साहेब. कापसाला सहा हजार भाव आहे. मी असं म्हणेल की शेतमाल प्रक्रियेवरती जर उद्योग आले ना, आता जसं जिनिंग स्पिनिंग यान हे जर येऊ द्या भाऊ इथे, सरकी ऑइल ढेप एक मोठा क्लस्टर क्लस्टर असतात, एकाच क्लस्टर याच्यामध्ये सगळे तुम्ही बनवू शकतात आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन कमी होऊन जाते, कारण तो सर्व त्याला कंप्रो कॉम्प्रेस कॉम्प्रेस होते. जर तुमचा गठांचा डायरेक्ट यान झाला म्हणजे धागा झाला म्हणजे तो ट्रान्सपोर्टेशन कमी होते, त्याचा खर्च कमी होतो. असे चांगले प्रोजेक्ट इथे येऊ द्या. मक्याची स्टार्च फॅक्टरी तिकडची बंद पडली, पण आपल्याला मला असं वाटतं की एक चांगले लोक घेऊन जर अशा इंडस्ट्री आणल्या तर या शेतीमधल्या माल इथल्या जे प्रक्रिया झाली तर शेतकऱ्याला नगदी पैसा मिळेल, कॅश पेमेंट मिळेल तिथल्या तिथे, इथला तिथला माल विकला जाईल, त्याला जास्त स्टोरेज करायची गरज पडणार नाही. केळीवरती प्रक्रिया करणारे उद्योग यायला पाहिजे, प्री चिलिंग प्लांट यायला पाहिजे की जेणेकरून एक्सपोर्टची क्वालिटी राहील, एक्सपोर्ट तुम्हाला वाढवता येईल. आज जळगाव जिल्हा हा सगळ्यात जास्त केळी पिकवणारा जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्याचं सर्वात कमी केळी ही निर्यात होते. सोलापूर हा नंतर आपल्याकडे केळी पिकवणारा जिल्हा झाला आणि आज तो सर्वात जास्त केळी पिकवणारा जिल्हा आहे. पक्ष कुठलाही असो, पण आपलं कर्तव्य आपण विसरायला नको आणि हे लोक आपलं कर्तव्य विसरलेले आहेत. शंभरच्या स्पीडचा विषय तुम्ही सांगितलंच, मी त्यांना मला पत्रकारांना सुद्धा विचारलं की साहेब असं असं म्हणतात, म्हटलं मला एक सांगा की त्यांनी दाखवावं की कधी त्यांनी त्या हायवे बनवण्यासाठी कधीतरी प्रयत्न केला, असं काहीतरी एखादी वर्ड आहे का कुठेतरी आहे का? नितीन गडकरी साहेब जे खरोखरच विजनरी माणूस आहे, जो बघा विरोधात असेल कुठे असेल त्याला मतलब नाही, काम करणाऱ्या माणसाचं नाव घेतलं गेलं पाहिजे, त्या माणसाने ते करतायत.
पण आपण ने- ने- दुसऱ्याचं श्रेय घ्यायचं. पीक विम्याचं भाऊनी सांगितलंच, खरोखर उन्मेष दादा खूप हुशार माणूस आहे. त्यांनी त्या पीक विम्याबद्दल खूप मोठं मांडलं आणि मला वाटतं कदाचित त्यांनी शेतकऱ्यासाठी प्रश्न मांडला म्हणून कदाचित मला वाटतं त्यांची का- उमेदवारी कमी केली असेल असं वाटतं मला. म्हणजे हे शेती विरोधी आहेत.